जय श्रीराम. आता महाशिवरात्री अतिशय जवळ आलेली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक जण उपवास करतात, व्रत वैकल्य करतात, दिवसभर फराळाचं खाऊन दिवसभर उपवासी राहतात आणि महादेवाला बिल्वार्चन करतात. त्याचे फळ अतिशय उत्तम सांगितलेली आहे. तसंच महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जे महादेवाची पिंड करतो त्या अनेक प्रकारच्या पिंडी सांगितलेल्या आहेत. त्या कुठल्या कुठल्या पिंडी सांगितल्या आहेत, त्याचे काय काय फळं सांगितलेली आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जे पूजा करतो ते आता ज्यांना शक्य आहे सामर्थ्यानुसार हिऱ्याचं शिवलिंग सुद्धा करावं. हिऱ्याच्या शिवलिंगाने काय होतं तर आयुष्य वृद्धी होते. मोत्याचा मोती, आपला जो मोती पांढरा शुभ्र मोती आहे त्याचं जर लिंग केलं महादेवाचं, त्याची पूजा केल्यावर त्याने अनेक प्रकारचे रोगनाश होतात. वैडूर्य मण्याच्या लिंगा लिंगाचं पूजन केल्यावर शत्रुनाश होतो. माणिकाच्या लिंगाने लक्ष्मी प्राप्ती होते. पुष्कराज मण्याच्या लिंगाने सुख प्राप्ती होते. नीलमण्याच्या जे नील आपला नीलमणी मा जो शनीचा रत्न आहे त्याच्या जर लिंगाची पूजा केली यश प्राप्त होतं. पंचरत्न पाच, माणिक मोती पवळा पुष्कराज पा पाचू हे पाच रत्न एकत्र करून त्याचं जर लिंग बनवलं तर त्यांनी सुद्धा लिंग अनेक प्रकारच्या पापांचा नाश होतो आणि सगळ्याच प्रकारची पुष्टी त्याच्यातनं मिळते. स्फटिकाच्या लिंगाने <clears throat> लिंगाचं जर पूजन केलं तर सर्व मनोरथ प्राप्त होतात. रुपयाच्या लिंगाचं राज्य प्राप्ती होते, पितृमुक्ती होते. सुवर्णाच्या लिंगाने सत्यलोकाची प्राप्ती होते. तांब्याचं लिंग करून त्याचं जर पूजन केलं तर पुष्टी आणि धनधान्य आयुष्य प्राप्ती होते. पितळेच्या लिंगाचं जर पूजन केलं तर संतोष प्राप्त होतो, समाधान प्राप्त होतं. काशाच्या लिंगाचं पूजन केल्यावर कीर्ती प्राप्त होते. लोखंडाच्या लिंगाचं पूजन केल्यावर शत्रूचा नाश होतो. शिशाच्या लिंगाचं पूजन केल्यावर आयुष्य वृद्धी होते. दुसरं अनेक बऱ्याच ठिकाणी अनेक प्रकारे सुवर्णाचा ऋण ऋणमुक्ती सुद्धा सुवर्णाच्या लिंगाने होते, लक्ष्मीची प्राप्त होते. गंगे आता गंध, आपला गंध जे असतं त्याचंही लिंगाचं पूजन केल्यावर सौभाग्य प्राप्ती होते. अनेक प्रकार तांदळाच्या पिठाचं, उडदाच्या पिठाचं लिंग जर करून पूजन केलं तर स्त्री प्राप्ती, ज्यांचं लग्न होत नाही त्यांनी तांदळाच्या पिठाचं किंवा उडदाच्या पिठाचं शिवलिंग करून त्याचं पूजन करायचं. किंवा सगळे कडधान्यांचंही पूजन एक लिंग कडधान्याच्या पिठाची लिंग करून सुद्धा पूजन केल्यानंतर सगळ्या गोष्टी प्राप्त होतात असं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर गोमय, मातीच्या गाईच्या शेणापासून सुद्धा लिंगाचं लिंग बनवलं आणि त्याचं पूजन केलं रोगनाश होतो. <clears throat> गुळाच्या लिंगानं लिंगाचं जर पूजन केलं तर अन्न इत्यादी प्राप्त होतात. वेळूचे अंकुर जे आहेत, वेळूच्या बांबूचे जे अंकुर आहेत छोटे छोटे एकत्र करून त्याचं जर लिंग बनवलं, महादेवाची पिंड बनवली, त्याचं जर पूजन केलं तर वंशवृद्धी होते. ज्यांना संतती होत नाही त्यांनी अशांनी ते वेळूच्या बांबूच्या कोंबाचं पूजन करावं असं सांगितलंय. काही अनेक ग्रंथ आहेत, अनेक ग्रंथानुसार वेगवेगळे. मातीचं तर सगळ्यात उत्तम मातीचं लिंग, काही जर नाही मिळालं तर मातीच्या लिंगाने सुद्धा मातीचं लिंग म्हणून त्याचं सुद्धा पूजन करावं असं सांगितलंय. ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून ह्या लिंगाचं पूजन करावं आणि निश्चित चांगल्यात चांगली फलप्राप्ती करून घ्यावी. महादेव हे लवकर प्राप्त फलप्राप्त देतात. जय श्रीराम.